दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत नेरळ राज्यमार्ग रस्त्यावर तीन गाड्यांचा अपघात झाला. त्यावेळी दोन दुचाकी चालकात भांडण झाले आणि प्रचंड गर्दी जमल्याचे बघून त्यातील एक दुचाकी चालक आपल्या सहकाऱ्यांसह पळून जाण्यात यशस्वी ठरला आहे. मात्र घटनास्थळी पोलिसांना सापडलेल्या TVS scooty गाडीच्या डिक्कीत गांजा आणि चरस या अंमली पदार्थांची पाकिटे आढळून आली आहेत. दरम्यान कर्जत पोलिसांनी अंमली पदार्थाची तस्करी करण्याचा प्रकार उधळून लावला असून स्वतःची गाडी टाकून पळाल्याने तरुणाकडे नक्की काय होते याबाबत पोलीस तपास करीत असून कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सध्या सुट्ट्या असल्याने पर्यटक फिरायला निघाले असून कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर आज सकाळी 11:30-12 वाजण्याच्या सुमारास एक पल्सर, एक TVS scooty आणि सिटी होंडा कार या तीन गाड्यांचा समोरासमोर अपघात झाला. त्यावेळी या तिन्ही गाड्यांचे मालक हे एकमेकांशी भांडू लागले. त्याचवेळी गर्दीचा फायदा घेऊन पल्सर गाडीवरून एक तरुण पळून गेला. अपघात झाल्याची माहिती मिळताच कर्जत चारफाटा येथे बंदोबस्त करीत असलेले वाहतूक पोलीस तेथे पोहोचले. त्यावेळी कर्जत पोलीस ठाण्यातून आणखी काही पोलीस तेथे पोहोचले आणि त्या पोलिसांनी TVS scooty गाडीची उघडी असलेली डिक्की तपासली असता गांजा आणि चरस या अंमली पदार्थांची काही पाकिटे त्यात आढळून आली. हा प्रकार समोर आल्यावर सिटी होंडा कार चालक याच्या गाडीचे नुकसान झाल्यानंतर कोणतीही भरपाई न मागता तेथून निघून गेला. तर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या TVS scooty गाडी MH 04 KN 9353 या क्रमांकाच्या गाडीच्या डिक्कीत अंमली पदार्थ आढळून आल्याने पोलिसांनी गाडीचे हँडल लॉक करून पळून गेलेल्या तरुणाची वाट न बघता एका टेम्पोमध्ये ती स्कूटी भरून पोलीस ठाण्यात नेण्यात आली. पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे अंमली पदार्थ घेऊन जाणारी गाडी ताब्यात घेण्यात आली आहे. तर दुसरीकडे कर्जत पोलिसांनी अंमली पदार्थांचा वापर आपल्या हद्दीमध्ये कोणत्याही फार्म हाऊस, रिसॉर्टमध्ये होऊ नये यासाठी जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. Lokshakti लाईव्हसाठी आनंद सकपाळ, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.